Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय स्थापना करण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा. शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय स्थापन करण्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करावा, यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर जिल्हा दंडाधिकारी नाशिक रोहित कुमार राजपूत यांना निवेदन देण्यात आले असून दादासाहेब जंगले पाटील, राज्य समन्वयक, महाराष्ट्र राज्य शिवपानंद रस्ता चळवळीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना मंत्रालय स्थापनेचे व जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तालुका प्रशासन व पदाधिकारी समन्वय बैठक घेण्याचे शेतकऱ्यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले असून राज्यातील शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी वर्षानुवर्ष नकाशावरील पाणंद रस्त्यावरून हाल अपेष्टा सहन करावे लागत आहेत. शेतकऱ्यांचा पाणंद रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यासाठी स्वतंत्र शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय स्थापन करावे, अशी मागणी शिवपानंद शेतरस्ता चळवळ नाशिक जिल्हा कृती समितीने केली आहे. पावसाळ्यात चिखलात वाहने नेणे अशक्य असून रुग्णांना दवाखान्यात वेळेत पोहोचवता न येणे अशा अनेक सामाजिक समस्या वाद उद्भवतात. त्यात शेतकऱ्यांचा नाशवंत माल, दूध, भाजीपाला अशा शेकडो समस्या या रस्त्यांमुळे निर्माण होत असतात. ही दखल घेऊन महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय या स्वतंत्र मंत्रालयाच्या स्थापनेसाठी निवेदन सादर केले. नाशिक जिल्ह्यातून महाराष्ट्र राज्य शेतरस्ता चळवळ नाशिक निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत यांना हे निवेदन देण्यात आले. यावेळेस नाशिक जिल्ह्यातून देवळा तालुका कृती समिती, चांदवड तालुका कृती समिती, निफाड तालुका कृती समिती, कळवण तालुका कृती समिती, नाशिक जिल्ह्यातून महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे कृती समितीचे सदस्य व रस्ता पीडित इत्यादी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.